नमस्कार मित्रांनो, न्यूमोनिया म्हणजे नेमके काय, न्यूमोनियाचे लक्षणे, न्यूमोनियावर घरगुती उपचार करून आपण न्यूमोनिया कायमस्वरूपी कशा पद्धतीने दूर करता येईल या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम लक्षणे जाणून घेऊया. न्यूमोनिया झाल्यावर खूप तीव्र ताप येतो आणि फुफ्फुसाच्या पडद्यावर सूज येते. श्वासाचा वेग वाढतो, छातीत वेदना होते, बरगड्यात सुई टोचल्यासारखी वेदना होते आणि कोरडा खोकला येतो. श्वास घेताना रोग्याला वेदना होतात. मित्रांनो, हा पहिला उपाय आहे. आता आपण दुसरा उपाय समजून घेऊया. लसणाचा रस काढून दिवसातून तीन वेळा पाच ते सहा थेंब पाजले असता लगेच फायदा होतो. त्यानंतर तिसरा उपाय समजून घेऊया. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. पुढचा उपाय आहे ब्रॉन्कायटिस, इन्फ्लुएन्झा, सायनस आणि सर्दी इत्यादी संसर्गात मेथ्या वापरल्याने शरीरातील विषारी पदार्थ नष्ट होतात. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. जर न्यूमोनिया झाला असेल तर अनेक व्यक्तींना याचा नक्की फायदा होईल. घरगुती उपाय आहे, हे सर्व तुम्ही करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.